श्री गणेशाय नमः. सार्थ श्री Dnyaneshwari. माऊलींच्या चरणी माझे साष्टांग दंडवत. श्री Dnyaneshwari या ग्रंथाच्या सार्थ नावाप्रमाणेच त्यात ईश्वरी ज्ञान अमृताचे शब्दोशब्दी दर्शन घडते. म्हणूनच तुम्ही हे निवेदन मनापासून ऐका, तुमचे कान सुखावतील आणि अंतःकरण एका अपूर्व आनंदाने भरून जाईल. अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यास योग, क्रमशः वाचन, भाग दोन. अर्जुना, आता आणखी एक वेगळा भाग मी तुला सांगतो, तो नीट समजून घे. हे बघ, समाजात जे चार वर्ण आहेत ते मीच आणि तेही गुणकर्माच्या आधारावर निर्माण केले आहेत. प्रत्येकाचे गुणधर्म आणि त्यांनी आचरवायची कर्मे ह्यांची मी सांगड घालून दिली आहे. अर्जुना, शेवटी माणूस म्हणून सर्वजण एकच, केवळ ही वर्गीकरण व्यवस्था कर्माधारे ठरवली गेली आहे. ही समाजातील चातुर्यवर्ण व्यवस्था गुणकर्माच्या आधाराने अस्तित्वात आणली आहे. ही व्यवस्था ज्याच्या त्याच्या गुणकर्माप्रमाणे केलेली असल्याने मी त्याचा कर्ता नाही. हा वर्णभेद जरी माझ्यापासून म्हणजेच माझ्या सत्तेने जरी झालेला असला तरी तो मी केलेला नाही. माझ्यापाशी हा भेद नाही हे जो जाणतो तो कर्मबंधनापासून मुक्त होतो. पूर्वी जे आर्त जिज्ञासू मुमुक्षू भक्तगण झाले त्यांनी हे वर्म जाणूनच आपापली कर्मकर्तव्ये पार पाडली आहेत. ज्याप्रमाणे भाजलेले बी पुन्हा उगवत नाही तशी निष्काम वृत्तीने केलेली कर्मे बंधन स्वरूप न होता उलट मोक्षदायी ठरतात. दुसरे असे की एखादे कर्म हे सकर्म आहे का अकर्म आहे ही गोष्ट ठरविणे बुद्धिवंतास सुद्धा अवघड असते. कर्म कशाला म्हणावे, अकर्माचे लक्षण काय याचा विचार करायला लागले की जिथे चिकित्सक सुद्धा घोटाळ्यात पडतात. खरी अन खोटी नाणी ही इतकी हुबेहूब असतात की त्याचे खरे खोटेपण ठरविणे अवघड जाते. त्याप्रमाणे कर्माच्या मन संकल्पाच्या कल्पनेने प्रतिसृष्टी करण्याचे सामर्थ्य असलेला पुरुष हा आम्ही नैष्कर्म्य अवस्थेला पोहोचलो आहोत अशा भ्रमात पडतो आणि म्हणूनच तो कर्मपाशात अडकतो. इथे चांगले अनुभवी दूरदर्शी सुद्धा मूढ बनतात. तिथे तो आधीच मूढ आहेत त्यांची काय कथा, ज्याच्या योगाने ही सकल सृष्टी आकाराला आली आहे, उत्पन्न झाली आहे, त्या कृतीला कर्म असे म्हणतात. प्रथम त्या कर्माचे यथार्थ ज्ञान हे आर्त जिज्ञासूंनी करून घ्यायला हवे. त्यानंतर लोकांच्या भल्यासाठीच वेदांनी वर्णाश्रम कर्मे निश्चित करून दिली आहेत, त्यांची उपयुक्तता समजून घ्यायला हवी. त्यानंतर जे कर्म निषिद्ध मानले जाते ते कर्म कोणते त्याची ओळख करून घ्यायला हवी.
जर या गोष्टीचे ज्ञान माणसाला झाले तर तो आचरण करीत असलेल्या कर्माच्या बंधनात पडत नाही. हे सकल विश्व पूर्णपणे कर्माधीन आहे. हा कर्माचा विषय जाणून घेण्यास खरोखरच दुर्बोध आहे. कर्माची व्याप्ती फार मोठी आहे. तूर्तास ते असो. पार्था, आता ज्याला या कर्माचे पूर्ण ज्ञान झाले आहे अशा पुरुषाची लक्षणे मी तुला सांगतो, ती तू लक्षपूर्वक ऐक. त्याचे पहिले लक्षण म्हणजे तो कर्माचे आचरण तर करतो, पण आपण त्याचे खरे कर्ते नाही हे तो जाणतो. त्याचबरोबर तो जे कर्म करीत असतो त्यापासून कोणतीही फल अपेक्षा तो करत नाही. त्याला कर्मे करूनही कर्मापासून वेगळे राहणे, या जगात आत्मस्वरूपाशिवाय अन्य ओळखण्यासारखे दुसरे काही नाही हे समजलेले असते. तो जरी लोकव्यवहारात त्याच्या वाट्याला आलेली कर्मे करीत असला तरी त्याच्याजवळ वरील सर्व लक्षणे दिसून येतात. ज्याप्रमाणे नदीच्या पाण्यात स्वतःचे प्रतिबिंब पाहणारा साक्षी हा त्या प्रतिबिंबापासून पाण्याहून निराळा आहे हे जाणत असतो. नावेतून प्रवास करताना तीरावरची झाडे, सृष्टी ही हलताना दिसते, पण खरे तर ती तिच्या जागी स्थिर आहे हे असा ज्ञानी जाणत असतो. असे कर्माचरण उघड उघड आभास आहे हे जो जाणतो तो कर्मे करूनही आपण त्या कर्माचे कर्ते नाही हे जाणून असतो. जसे की सूर्याचा उदय अन अस्त घडत असतो म्हणून तो चालतोय असे वाटते, पण तो तर चालत नाही. त्याप्रमाणे असा पुरुष हा कर्माचरण करीत असताना त्यापासून पूर्ण भिन्न असतो. ज्याप्रमाणे पाण्यात सूर्यबिंब दिसले म्हणजे सूर्य पाण्यात बुडाला असे होत नाही, त्याप्रमाणे हा पुरुष सर्वसामान्य लोकांसारखा दिसत अन वागत असला तरी तो सामान्य मनुष्य नसतो, तर तो प्रत्यक्ष परब्रह्मच आहे असे समजावे. अशा व्यक्तीने विश्व पाहिले नसले तरी पाहिल्यासारखे, काहीही न करता सर्व केल्यासारखे आणि काहीही न भोगताही सर्व भोगल्यासारखाच असतात. तो जरी एके ठाई बसलेला असला तरी सर्वत्र गेल्यासारखाच आहे. इतकेच नव्हे, तो स्वतःचे अस्तित्व हे पूर्णपणे विसरून विश्वरूप झालेला असतो. ज्या व्यक्तीला कर्माचरणाचा खेद वाटत नाही, तसेच त्याच्या मनात कर्मफळाच्या लाभाची इच्छाही जागत नसते. त्याचे मन अमुक एक कर्म मी करीन किंवा केलेले कर्म पूर्ण झाले किंवा न झाले तरी त्याच्या मनात कोणताच संकल्प स्पर्श करत नाही. का तर अशा ज्ञाताने ज्ञानरूपी अग्नीमध्ये आपली सर्व कर्मे जाळून टाकलेली असतात. असा पुरुष म्हणजे जणू मानवी रूपात अवतरलेले परब्रह्मच मानावे.
जो शरीराविषयी उदासीन असतो, जो निरीक्षक भावाने कर्मे करीत असतो, तो नेहमी स्वानंदात रमलेला असतो. अर्जुना, असा पुरुष हा संतोषाच्या गाभाऱ्यात बसून भोजन करीत असतो. म्हणूनच की काय, पण तो आत्मबोधाच्या पक्वानांना कधीच नको म्हणत नाही. त्याने आपली अहंकारी वृत्ती ही कधीच बळी दिलेली असते. त्याच्या मनातील परब्रह्माविषयीची आवड नित्य वाढत असते. तो जे आणि जेवढे काही त्यास मिळेल मिळेल त्यात सुखी समाधानी असतो. त्याच्या मनात दुसऱ्याबद्दल कधीच आपपर भाव नसतो. तो आपल्या दृष्टीने जे पाहतो तो तेच होऊन जातो अन त्याचे कान ज्याचे श्रवण करतात तो त्याच्याशीच एकरूप होतो. तो तोंडाने बोलतो, पायांनी चालतो अन शरीराद्वारे जे जे करतो ते सर्व आपणच बनतो. असो, एकंदर काय तर ज्याला या सकल जगतात एका आत्मतत्वाशिवाय अन्य काही दिसत नाही, त्याला कोणत्या कर्माची बाधा होणार सांग बरे. मत्सर हा मनात निर्माण होतो तो द्वैत्यामुळे, पण याला तर कुठेच द्वैत्य दिसत नाही. त्यामुळे तो सहज स्वभावेच निर्मत्सर होतो. तो सर्व प्रकाराने नित्य मुक्त असतो. तो कर्मे करून सुद्धा कर्मरहित अन सगुण दिसतो तरी तो गुणातीत असतो, यात कसलाच संशय राहत नाही. हा सर्वसामान्यांसारखा देहधारीच असतो, पण चैतन्यासारखाच दिसतो. परब्रह्माच्या कसाला लावला तर त्याच्यासारखा शुद्ध आणि पवित्र तोच हे सिद्ध होते. ह्याने जरी यज्ञाधिक कर्माचे आचरण केले तरी तो स्वतः ब्रह्मरूप असल्याने ती सर्व कर्मे त्याच्या ठाई लय पावतात. ज्याप्रमाणे आकाशात अचानक निर्माण झालेले पांढरे ढग हे वृष्टी न करताच लयास जातात, त्याप्रमाणे तो वेदशास्त्राने नेमून दिलेली कर्मे करीत असला तरी त्या कर्मापाशी त्याच्या मनाचा द्वैतभाव नसल्याने ती कर्मे त्याच्या ठिकाणी लय पावतात. कारण ते यज्ञातील हवन करणारा मी वेगळा अन तो जो घेणारा तो भोगता अन कोणीतरी वेगळा आहे असा भेदभाव त्याच्या ठिकाणी नसतोच. तो होत तो होत असलेला यज्ञ, त्यात पडणारी होमद्रव्ये, उच्चारले जाणारे मंत्र आत्मस्वरूप म्हणजेच ब्रह्मस्वरूप आहेत. अशा बुद्धीनेच तो त्याच्याकडे पाहत असतो. म्हणून अर्जुना, ब्रह्म तेच कर्म अन कर्म तेच ब्रह्म अशी समबुद्धी ज्याची झाली आहे, ज्याने कर्मे केली तरी ती नैष्कर्म्यच होतात, ज्याचे अविवेकरूपी बालपण संपले आहे, ज्याला तारुण्याची विवेकरूपी अवस्था प्राप्त झाली आहे आणि ज्याने विरक्तीशी लग्न केले आहे, मग जीव ब्रह्मेक रूप जो योगरूपी अग्नी त्याची उपासना ज्याने चालू केली आहे, ज्यांनी गुरुबोधरूपी अग्नीत सतत मनातल्या अज्ञानाचे हवन केले आहे.
ज्यांना आत्मसुखाची इच्छा आहे त्यांनीच या योगाग्नीचे यजन करावे. त्यालाच देवयज्ञ असे म्हणतात. तो देहाच्या पोषणाविषयी मनात चिंता वाहत नाही. तो या दैवयज्ञ रूप योगाने महायोगी झालेला आहे असे समज. आता या अग्निहोत्री म्हणजेच यज्ञकर्ते स्वकर्मांनी ईश्वराची आराधना करतात. त्यांच्याविषयी मी तुला काय माहिती देतो ते नीट ऐक. कृपा त्या ज्ञानेश्वरीची, करून घ्या शुद्धी भक्तीने अंतरंगाची. रामकृष्ण हरी. गीता भागवत Dnyaneshwari.